संगमनेरमध्ये मृतदेह पोलीस स्टेशनच्या आवारात ठेवून नातेवाईकांचे रात्रभर ठिय्या आंदोलन. संगमनेर खुर्द येथील वैदवाडी परिसरातील तरुण सूरज सूर्यभान शिंदे याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना 12 फेब्रुवारी 2026 रोजी घडली. मात्र हा मृत्यू नसून पूर्वनियोजित मर्डर असल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी आणि युवकांनी रात्रभर संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात मृतदेह ठेवून ठिय्या मांडला होता. जोपर्यंत संशयितांवर हत्येचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यात येणार नाही, असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सूरज शिंदे याचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी तरुण सुरुवातीला या घटनेची नोंद अपघाती मृत्यू म्हणून घेण्याचा प्रयत्न केल्याने नातेवाईकांचा संताप अनावर झाला. हा अपघात नसून घातपात असल्याचे सांगत वैदवाडीतील शेकडो युवकांनी पोलीस स्टेशनवर धाव घेतली. हत्येचा गुन्हा दाखल करा, घटनेची गांभीर्याने दखल न घेऊन संबंधित संशयितांवर तात्काळ खुनाचा कलम 302 गुन्हा दाखल करावा, निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. न्याय मिळेपर्यंत मृतदेह पोलीस ठाण्याच्या आवारातून हलवणार नसल्याचा पवित्रा घेण्यात आला. आमचा तरुण मुलगा गेला आहे, हा अपघात असूच शकत नाही. जोपर्यंत पोलीस खुनाचा गुन्हा दाखल करत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि अंत्यसंस्कारही करणार नाही. संतप्त ग्रामस्थ संगमनेर खुर्द वैदवाडी पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात येत आहे. प्राथमिक तपासाअंती हा शवविच्छेदन अहवालानंतर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले. मात्र रात्री उशिरापर्यंत नागरिक आपल्या मागणीवर ठाम राहिले. संगमनेरमध्ये या घटनेमुळे तणावपूर्ण शांतता असून पोलीस या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Janta Thanedar news report, Rama Lokhande, Sangamner.
नाण्या म्हणता बॉडी मी लोपाला पण साहेबून ठेवलं लगेच सडन वाले मुलगा मला.
एक मिनिट.
2 मिनिटं रे.
बॉडी काढा आतमध्ये.
जरा ऐकायला. तुमची जी काय भूमिका आहे ती ह्या लोकांना समजून सांगितलेली आहे. जी रात्री काय घटना घडलेली आहे, ती सगळी आपल्याला जो साक्षीदार आहे तो बोललेला आहे.
हा.
साक्षी पुरं आहे ना साहेब?
हा,
रमेश समजे का?
साक्षी पुरं.
अय शांत बेटा, अरे
तुम्ही त्या लोकांना न्याय द्या ना तुम्ही.
होणार होणार.
शांत बेटा.
थांब थांब. हा, बोला बोला, काय म्हणते बोला.
तुमच्या भाषेत वाटलं तर सांगू.
नाही नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला. आम्हाला सगळं कळतं, मराठी कळतं, इंग्लिश कळतं, सगळं कळतं, बोला.
अय थांबाय.
हा शेतो
हा, माटला नाही.
एक लक्षात घ्या, जे काय रात्री अपघाताची घटना घडली ना, त्यानंतर जिथून तो दवाखान्यात गेला तिथून पुढच्या दवाखान्यात गेला, ज्यानं तो अपघात बघितला, ज्याचा तुमच्याशी ना त्या गाडीवाल्याशी समोरच्या काय देणं घेणं नाही, त्याच्याशी बी बोलणं केलंय, पण तो आत्ता इथं नाही, तो पुण्याच्या पुढे, तो
हा.
सर तुमचे पैसे तेवढं, सर तुमचे पैसे ना, तुमचे पैसे ना, तो तेवढंच विटनेस आहे.
इथं यावं लागेल, त्याचं सगळं आहे. हा ऐका ना, ऐका ऐका,
याच्या पलीकडे काहीच नाहीये. आम्ही तुम्हाला जवळजवळ 5-6 पुरावे दाखवलेले आहेत, तरी तुम्ही काहीच ऍक्शन घेऊन राहिले. हे चुकीचं आहे, हे साफ तुमचं चुकीचं आहे.
नाही चांगला आहे.
विटनेस आहे फक्त.
काय चुकीचं वाटतं?
तो बोलतो कोण शिंदे आहे, तो बोललेला आहे, तो कुठला काही बोलत नाही, काही केलेलं नाही.
हा
मी स्वतःहून सांगतो, छाती टोकून इथं त्यांनी तुम्हाला तयार केलेलं आहे.
ऐका ऐका,
मी सांगतो, इथं सांगतो मी,
थांब ना,
तुम्हाला जे वाटतंय
तुम्ही त्याला तयार केलंय आणि तो काही वाटू नये, काही विषय
बोलो पहिले, मी बोलो.
त्याच्यावर
नाही. आणि हे
ठेवा.
कारवाई व्हायला पाहिजे.
का बरं?
मर्डर झालेलं आहे आणि त्यांनी त्याला मारलेलंच आहे.
आता तुम्ही स्वतः सांगू राहिले.
अहो, पाच जण आहे, पाच जण. हो साहेब, पाच जणांनी मर्डर केले, पाच जण, पाच जणांनी मर्डर केले, पाच जण.
तुम्ही असं होऊ शकत नाही, असं नाही होणार. ते तुम्हाला बाबा पोपट किती घुसून जाय. मी तुम्हाला यांनी सांगितलेलं आहे, इथं
तुम्ही आमचं ना आव्हान तर पाहू नका, आत्ता पण सांगतो तुम्हाला बरं का.
फ्लॅट घेऊन जाणार नाही, आणि घेऊनच जाणार.
हा,
आता तुम्ही काय म्हटले?
आणि इथून तर हलणार नाही.
पुण्याच्या पुढे, पुण्याच्या पुढे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं राहते नाहीये.
आणि 2 वाजेपर्यंत इथं थांबणार, 2 वाजता मी नगरला घेऊन जाणार आणि घेऊनच जाणार.
हा?
नाही जरी आलं तरी त्याला घेऊनच जाणार मी ॲम्ब्युलन्स.
लोक अमेरिका दुबईला जाते, तिथून धरून आणत्या आरोपी लोक.
तुम्ही फोन करा ना.
तुम्ही महाराष्ट्रात काय करत नाही?
अरे तुम्हाला जे वाटतंय ना
हा, मग काय
अरे आरोपी तर आतमध्ये वरती बसून ठेवलं त्याला.
तुमच्या समोर सगळं क्लिअर करू.
त्या इथं बॉडी आणून ठेवा. 8 दिवसांनी येताना रिपोर्ट 8 दिवसांनी
ते तुम्ही सांभाळा, आम्ही जाऊ निघून. आम्हाला काय गरज तुम्हाला वाटत नाही ना? एक मिनिट थांब रे दादा, एक मिनिट थांब. तुम्ही एक काम करा, एवढं सांभाळा, आम्ही आमचं निघून जाऊ. तुम्ही करा काही, तुमच्या तुमच्या हाताने तरी पण चालेल, काय अडचण नाही, करा, काय अडचण नाही.
आता चिले
तुमच्यापाशी फक्त एकच विटनेस आहे आणि तुम्ही त्याला तयार केलेला विटनेस आहे. तो विटनेस नाहीये, तो कोण आहे? तुम्ही त्याला घेऊन या इथं लगेच. कशाला गेला तो आहे
पैशा बिशा खाल्ले असेल त्याच्यामुळे गपचूप बसला.
त्याला म्हणा घेऊन ये इथं. कुठला विटनेस आहे काय, त्याला घेऊन ये इथं. कोण शिंदे असेल असेल तर घेऊन ये तुम्ही.
अरे मी नियम ना मूर्ख बिर्ख
कोण हा.
न्याय దొరకబడతాను, న్యాయ దొరకబడతాను.
बॉडी आतमध्ये ठेवून निघून जाऊ ना.
ఇవాళ ఇంకా ఎవరికి చిల్లే పిల్లే ఉంటారు. ఆ? ఆడోళ్ళు ఉంటారు, పిల్లలు ఉంటారు.
मला
अरे कुछ भेट की ना मारे నువ్వు కింద కూర్చోంటే నువ్వు కింద కూర్చుని ఓళ్ళు చేస్తారు బరోబర్.
मारला बडा नको आणला बडा.
కూర్చొని కింద నువ్వు కింద కూర్చొని
ऐका ना, काम करा सर, 2 मिनिटं ऐक ना, आम्हाला तो व्यक्ती बाहेर द्या. चला.
ज्याने हे केलेलं आहे उद्या त्याला बाहेर
बाहेर पाठवा, बाहेर पाठवा, आम्ही मसाला तिथे करू. तुम्ही पाठवा.
मी तसंच बोलणार आता.
अहो सर, कायदेशीर आहे. तुमच्याकडे एकच लावून धरलेलं आहे, त्याला विटनेस केलेला आहे. कुठलं कोण शिंदे नव्हतं, कोण काय नव्हतं त्याला? काय तो सायकली फाट्यावरचा तुम्ही तो तयार केला. मी सांगतो, मी स्वतःहून सांगतो, तो विटनेस बिटनेस कसं नाही त्याला म्हणा तू केलं आणि झालं ना, तुझ्या पोलिसांना जबाब दिला ना, ये ना पोलीस स्टेशनला.
समोर यायला हवं, चला.
कुठे गेलं आणि काय केलं, ये तू पोलीस स्टेशनला सांग आमच्या समोर.
अरे मी काय म्हणतोय, तो पुण्याला गेलाय ना, काढा ना व्हिडिओ शूटिंग तिथून, मग टोल नाक्यावरून व्हिडिओ शूटिंग काढा ना, दाखवा आम्हाला.
तो कसं गेला, तो कुठे नाही गेलेला आहे, पुण्यातून कुठे गेला?
पुण्याला काय पळून गेला?
पुण्याला गेला. टोल नाक्यावर दिसेल ना त्याची गाडी किती वाजता गेला, कसं गेला, कधी पाहिला होऊन जाईल त्याच्यावर
का पळून गेला
तपास करायला पाहिजे.
तपास. मग तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या. गुन्हा दाखल करून घ्या की.
आरोपीला तुम्हाला
गुन्हा दाखल करून घ्या, आपण पुढच्या तपास.
गुन्हा दाखल करा, तपास करा.
मर्डर झालेलं आहे, मारून प्लेट आणलेलं इथं. हो, त्याच्यात गुन्हा दाखल करून या विषय संपला.
आहे तशी बॉडी उद्या कोर्टात पण येतील आम्हाला. बस बघा तुम्हाला काय वाटतं.
पण घेऊन तर नाही जाणार.
येता.
तो कुठे गेला, कसं गेला, कुठे गाडी कोणती होती?
तुम्ही आताच उरून घ्या.
त्यांना फक्त तुम्ही न्याय द्या फक्त, बस, दुसरं काही विषय नाही.
जर मारहाण केली असेल तर आम्ही आरोपीला सोडणार नाही 100%. जर ऍक्सिडेंट असेल तर त्याचं जे क्लेम आहे ते पण हुकायला नको, त्या दृष्टिकोनात आम्ही चौकशी, दोन्ही पण चौकशी करणार आहे आम्ही. तेव्हा असं नको व्हायला की बाबा तुम्ही मारहाण दिली, मग आम्ही दाखल केली, परत त्याला काय क्लेम मिळणार नाही. तर आम्ही ती पूर्ण दोन्ही बाजूची आम्ही पूर्ण चौकशी करणार आहे की जेणेकरून पुन्हा अन्याय होऊ नये, त्याच्यावर पण पुन्हा अन्याय होऊ नये ही चौकशी करणार 100%.
साहेब, हे बॉडीचं काय करायचं आता?
अंत्यविधी करून घ्यायचं मला.
मामा, तुम्ही आता बोलून घेते नाही तर आम्ही आहे ना.
आरोपी आतमध्ये आहे माझ्याकडे. तुम्ही जे म्हणते तो आतमध्ये आहे आरोपी.
एक 2 मिनिटं थांबा बरं का. लक्षात घ्या सर्वांनी.
आमचा फक्त एवढी एकच म्हणून एक तुम्हाला विनंती आहे की आम्हाला थोडं चौकशीला वेळ द्या, कारण PM report येणार आहेत सगळे. त्यांचा तो जो विटनेस आहे, I witness बघणारा, त्याचा पण जबाब घ्यायचा आहे आम्हाला. जे लोक जमले होते त्यांचा पण जबाब घ्यायचा आहे. घटनेची हकीकत त्याच्यावरून आपल्याला उलगडा होईल सगळे काय झाले काय नाही, कारण त्या घटनेत तिकडे तुम्ही पण होती, मी पण होतो तिथे.
अहो तर ते तरी पण नाही का व्हिडिओ मध्ये टळटळीत दिसतंय, त्याच्या पाठलाग करून सगळेजण शांत बसलो, तुम्हीच बोला.
साहेबांनी आपल्याला शब्द दिलेले आहे. साहेबांना आपण वेळ देऊ, ते करतील आपल्यासाठी.
नाही केल्यावर तेव्हा काय करायचं?
अरे एक तर झालं.
नाही केल्यावर तेव्हा काय करायचं? 2 दिवसात नाही झालं मग काय करायचं?
झालं शांत.
नाही केल्यावर तेव्हा काय करायचं?
बल्लू गल्लीत घटना घडली, शांत ठेवा आणि अंत्यविधी करा.
अरे एक मिनिट.
बघा, तुमच्या जे एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या जे मनात आहे, तुमच्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या भावना साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. या केसमध्ये जो मुलगा मयत झालेला आहे त्याच्यावर अन्याय होता कामा नये आणि तुमच्याकडे जे काही व्हिडिओ असतील, जे काही पुरावे असतील ते सगळे साहेब म्हणे माझ्याकडे द्या आणि तुमच्यातले रोज जी जी काही चौकशी होईल ती तो आपल्या समाजाचे जे काही महत्त्वाचे लोक असतील ते असेल किंवा आमच्यासारखे लोकंसुद्धा येऊन त्या चौकशीसाठी आम्ही समक्ष येऊ. साहेब, फक्त एवढीच विनंती आहे, तरुण पोरगा होता, त्याला न्याय मिळाला पाहिजे. कारण तुम्हाला आम्ही जरी म्हणलो आता हे करा, शेवटी तुम्ही सगळ्या चौकशी करू ना, शेवटी प्रत्येक गोष्टीला कायदा आहे. तुम्ही एक एक मिनिट थांबा रे जरा शाबा, प्लीज. फक्त फक्त साहेबा एक मिनिट, आपला एक मिनिट, आपला साहेबांवर पूर्ण विश्वास आहे, साहेबांवर पूर्ण विश्वास आहे. साहेबांना तेवढीच विनंती का ह्या मुलावर अन्याय होता कामा नये. जे कोणी असेल त्याच्या दोषी त्याच्यावर योग्य ती कारवाई तुम्ही आज रात्रीपासूनच केली पाहिजे, एवढी विनंती
आणि कसं
होय, नक्की नक्की.
तुम्हाला.
ज्या ठिकाणी जे असतील ना साहेब, त्या ठिकाणी ज्या आपले जे किती आता पहा, त्या ठिकाणी 4-5 लोक दिसतात.
या पुढे
आता CCTV मध्ये वगैरे आपण पाहू राहिलो की मोटरसायकल वगैरे ते तुम्ही सर्व जे पाहणी करा. आम्ही तुम्हाला बरं का साहेब, आमचा मुद्दा काय माहिती आहे का, या लोकांचा उद्देश काय माहिती आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट
सगळं सगळे
सर, ऍक्सिडेंट बिक्सिडेंट काय नाही झालेलं बरं का, मर्डर झालेले.
अटक करा, डायरेक्ट आम्ही पण म्हणू शकतो की तुम्ही डायरेक्ट दादा.
आम्ही आणले त्याला म्हणलं ना अगोदर तुम्हाला अगोदर, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, लक्षात घ्या.
अरे
पण आम्हाला पाहिजे तर आम्हाला सांगा.
ए दादा ऐक रे, ए भाऊ ऐक ना, शांतता घे.
मर्डर मध्ये
आपल्याला
ए ऐकून घे काका काय बोलतात.
काय माहिती काय बघ, आपण चार माणसं बोलताना त्यावर जरा शांत बसावं, सगळं आपल्याला कळते असं नसतं, लक्षात ठेव.
दादा ए
नाही असं दैश.
हा नाही, तुला ते सांगितलं, तू आतमध्ये पण बोलला ना, तुला मग आतमध्ये सांगितलं मी की जे आहे ना शांतपणे बोलायचं.
दादा ऐकता का साहेब, आमचा मुद्दा काय माहिती, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार. ज्या ठिकाणी जे असतील ते 4-5 लोक दिसतात त्या मोटरसायकल वगैरे, त्या ठिकाणी ते मारहाण वगैरे दिसतात.
मी पूर्ण चौकशी करणार, मला त्याशिवाय मी कोणतीही कारवाई करणार.
पण तुम्ही हा जरी जरी त्या ठिकाणी आता यांना पहिले तुम्ही यांना रिंगणात व्यवस्थित घ्या, ही समोरची जी आहे ना पहिले यांना रिंगणात घेतल्यानंतर त्यावेळा या तसं सांगता येणार नाही, हे सांगणार नाही. मग त्या ठिकाणी जे मोबाईलचे लोकेशन वगैरे जे असतील त्यांचे नाव वगैरे ते सर्व काढा.
ते पण काढू, ते पण काढणार, होय ते पण 100% काढणार.
हा बरोबर. उद्या काय होतं माहिती आहे का, या लोकांना असं गैरसमज नको यायला.
दादा हो दादा, त्याला दोन बारीक पोरं आहे, त्याच्याबद्दल पण विचार करा.
हा हा बरं का साहेब, आता आपण काय करू साहेबांकडून जे ना बरं का
2-3 दिवसात आहे ना साहेब, स्पष्ट दिसायला पाहिजे.
बरं का साहेब, आता काय होईल माहिती आहे का, आम्ही
एवढं विनंती.
रिपोर्ट नाही ना, रिपोर्ट.
ऐकता का ए दादांना ऐकता का दादा, आता आपल्याला साहेबांकडून जे ना आश्वासन घेऊ बरं का साहेब, उद्या जर माहिती आहे का, उद्या आता हे लोक सर्व तुमचा विश्वास ठेवून आम्ही करू शकतो त्यांना, पण उद्या जर समज जर व्यवस्थित चौकशी नाही झाली, परत आम्ही, ऐका साहेब, आम्ही साहेब, आम्ही काय करणार, परत तुमच्याकडे आम्ही देऊन बसायला अशी पाळी नका आणू.
तुम्हाला एक सांगतो, ऐका, बरोबर. समजा मी जर चुकीचं काय काम केलं तर आमचे डीपी ऑफिस आहे, अप्पर ऑफिस आहे, SP office आहे, IG office आहे, चार ठिकाणी माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत तुमच्याकडे.
हो.
तुम्हाला वाटलं की मी चुकीचं केलंय, तुम्ही त्यांच्याकडे तक्रार करू शकता माझी. मी असे चुकीचे काम कोण नाही करणार नाही. जे त्यामध्ये काय दिसेल ते सगळं करणार 100%. फक्त आम्हाला त्या 2 दिवस वेळ लागेल त्याला फक्त.
थोडं आपण विश्वास ठेवा.
सर, आता आमचं असं म्हणणं आहे, आता तुम्ही म्हटलं 2 दिवसात आम्ही तुम्ही चौकशी करणार तुमच्या पद्धतीने काय 2-3 दिवसांनी सर, तर 3 दिवसांनी आम्हाला चौकशीत काही आढळलं नाही, काही झालं नाही, याच्यापेक्षा जास्त डबल गर्दी होईल सर.
2 ते 3 दिवस लागतील त्याला पूर्ण.
याच्यापेक्षा आंदोलन पण करायची आमची तयारी आहे सर, पण आम्हाला त्याचा न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. कोणी आरोपी असू दे, कुठलं पण असू दे, त्याला अटक केल्याशिवाय आम्ही पण
माझ्याकडे आता आरोपी अटक आहे म्हणलं तुम्हाला, आता आम्ही आता अटक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही काय, पण नसताना काहीतरी हे बघा, माझं एवढंच म्हणणं की मला खात्री करू द्या, मी अटक करणार, मला काही तो माझा पाहुणा नाही, तो काही माझा पाहुणा नाही, तो माझ्या ओळखीचा नाही.
आरोपी नाही दिसते ना.
दोघं जण अजून त्याचे दोघं जण आहेत ना अजून.
हे बघा, आता आपल्याला हे बघा, एक कायद्याने ऐका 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 ऐका, आता एक मिनिट, एक मिनिट ऐका ना दादा, ऐका.
ऐका.
आपल्याला ना कायद्याचं पालन करायचं आहे, कायद्याचं पालन करायचं आहे. सरांनी जे आपल्याला ए बाबा थांब ना, आपल्याला कायद्याने चालायचं आहे. सरांना पण वेग आपण एक मदत म्हणून त्यांना एक वेळ दिलेली आहे. साहेबांनी आपल्याला 3 दिवसासाठी ते आपल्याला वेळ मागितलेलं आहे, पण आपल्याला 3 दिवसात जर साहेबांनी काय देणार आहे, काय आपल्याला आपण परत फॉलोअप घेणार आहे, याच्यापेक्षा डबल आपल्याला गर्दी करायचं आहे. सरांनी काय ऑब्जेक्शन नाही घेतलं, काही आरोपी नाही पकडले तरी आपण आंदोलन सुद्धा करणार. आपण इथं सरांना आपण सांगितलेलं आहे. याच्या पलीकडे आपल्याला काय सरांना तर थोडासा आपल्याला टाइम द्यावा लागणार आहे.
बायपासच्या.